नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी फेम अभिनेत्रीची शिवा मालिकेत दमदार एंट्री होणार आहे. ही मालिका सध्या रंजक वळणावर असताना आता मालिकेत नव्या पात्राची एंट्री होणार आहे. तर मित्रांनो, शिवा ही झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांचे मन जिंकले. या मालिकेतील आशू आणि शिवा ही जोडी प्रेक्षकांच्या पसंतीस आली आहे. शिवा मालिकेत अभिनेत्री पूर्वा कौशिक आणि अभिनेता शाल्व किंजवडेकर मुख्य भूमिकेत आहेत. तर ही मालिका प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केली आहे. तर अशातच आता मालिकेत नव्या पात्राची एंट्री होणार आहे. चला पाहूया कोणती आहे ही अभिनेत्री, काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बिग बॉस मराठी फेम अभिनेत्री अमृता धोंडगे या अभिनेत्रीची शिवा मालिकेत एंट्री होणार आहे. तर शिवा मालिकेत अमृताचे पात्र नेहा ही भूमिका साकारताना दिसणार आहे. तर एकीकडे शिवा आणि आशूचं नातं खुलत असताना नेहाची एंट्री झाली आहे. तर नेहामुळे शिवा आणि आशूच्या नात्यात दुरावा येणार का, याकडे सर्व चाहत्यांचं लक्ष लागलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही शिवा ही मालिका पाहताय का ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.